बेचाळीस गावामध्ये संघटनेचं बळ नाही, पदाधिकारी नाही, म्हणून आधीचे पदाधिकारी बदलले गेले आणि तुमची नियुक्ती झाली. तर तुम्ही तालुका प्रमुख झाल्यानंतर काय काय बदल झाले, संघटना कशा पद्धतीने बांधली?
जय महाराष्ट्र. मी शिरूर बेचाळीस गावांचा तालुका प्रमुख. तुम्ही आता जो प्रश्न विचारला की शिवसेनेची ताकद कमी झाली, असं कधीही झालेलं नाही. तुम्ही पाहिलं तर ह्या आमदारकीचा जो विषय तुम्ही मागच्या वेळेस पाहिला असेल,
नाही, पदाधिकाऱ्यांची बांधणी नाही म्हणून आधीचे पदाधिकारी बदलले.
नाही तेच सांगतोय ना मी. म्हणजे विषय असा आहे की तुम्ही जर पाहिलं ह्या निवडणुकीमध्ये तर इकडल्यापेक्षाही बेचाळीस गावांनी जास्त मताधिक्य दिलंय. कोणाला? आपल्या आघाडीच्या उमेदवाराला. आणि त्यावेळेस तिथं पाहिलं तर संपूर्ण राष्ट्रवादीचा बराचसा भाग जागेवरच होता. तिथं फक्त ताकद आपल्या शिवसेनेची होती. शिवसेना कुठली? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. मला पदार पदाधिकारी झाल्यापासून पुढं मी प्रत्येक गावामध्ये गेलो, तिथं असं लक्षात आलं की जे मेन मेन कोण असतील पदाधिकारी ते फक्त ड्रायव्हर झालेत, इकडून तिकडे गेलेत. पण जो मूळ शिवसैनिक आहे की जो शिवसेनेचा मूळ कार्यकर्ता आहे, हा कार्यकर्ता आजही संपूर्णपणे जागेवर आहे. आम्ही पुन्हा आता ह्या सहा महिन्यामध्ये परत त्या पक्षाची पहिल्यापासून पुनर्बांधणी करतोय आणि खूप लोक उत्सुक आहेत त्या पक्षामध्ये काम करण्यासाठी. आता ज्या राऊत साहेब जे येणार आहेत, हाच तो विषय आहे की हे जे सगळे कार्यकर्ते आहेत हे उद्या गोळा होतील पदाधिकारी आणि ती मरगळ हट हटवली जाईल आणि आपल्याला पुढच्या भविष्यात दिसेलच की ह्या बेचाळ गावातील शिवसेना ही कशा प्रकारे फिनिश पक्षाप्रमाणे राखीतून वर आलेली असेल.
आता तुमचे तालुका उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख यांच्या नियुक्त केलेला आहे का?
बऱ्याच जणांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत, काही ठिकाणी नियुक्त्या करायचं चालू आहे आमचं.
म्हणजे तरी किती बाकी असतील?
आता जवळजवळ सात दोन दोन बाकी आहेत, बाकी जवळजवळ सगळ्या झालेल्या आहेत.
एखादा दोन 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 बाकी आहेत फक्त.
विधान विधानसभा निवडणुकीवेळी तुमचा अं, माजी तालुका अध्यक्ष विजय गावंकर त्यांनी अं, अं, महायुतीला पाठिंबा दिला होता, त्याच्यामुळे संघटनेमध्ये मोठी फूट पडली होती.
नाही त्यावेळेस ते
त्यांचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता त्यांचा तो.
आणि त्यावेळेस एक त्या त्यावेळेस ते काही तालुका प्रमुख नव्हते, पहिली गोष्ट अशी.
हा,
त्यांचा तो वैयक्तिक स्थानिक ठिकाणचा तो त्यांचा काहीतरी फ्लॅश हे होता, वाद होता, त्यामुळे त्यांनी ती वेगळी भूमिका घेतली होती, काही पक्षाची भूमिका नव्हती.
अं, काय असं काय त्यांची वेळ आली का त्याच्यामुळे त्यांना भूमिका घ्यावं लागली?
आता ते पक्षश्रेष्ठी त्यांच्याशी चर्चा करून ते विषय घेतील, पण
ते तुमच्या पक्षात आहेत का?
अजून तरी सध्या ते आमच्या पक्षात अजून सक्रिय आहेत, पक्षाचं काम ते करतायत.
त्यांनी विरोधी भूमिका घेतलेली असताना त्यांना
लक्षात ठेवलं तुम्ही.
नाही, आता तो विषय असा आहे की जो काही जी घटना घडली ती पक्षश्रेष्ठीच्या कानावर आम्ही त्यावेळेस घातली होती, तर पक्षश्रेष्ठी काही निर्णय घेतील.
म्हणजे राऊत साहेबांच्या कानावर घालणार तुम्ही?
नाही, ती त्याच वेळेस घातलेली आहे, ज्यावेळेस घडली त्याच वेळेस ती घटना आम्ही जिल्हा प्रमुखांनी नाही आम्ही सांगितलं, आम्ही त्यांनी ती घातली होती कानावर.
जिल्हा प्रमुखांचं काय मत आहे? त्यांनी
त्यांचे स्थानिक वाद होते आणि संबंधित उमेदवारांच्या कानावर आम्ही ते घातलेले होते. खासदार साहेबांच्या देखील विषय तो कानावर आम्ही घातलेला होता आणि ते दोघं मिळून तो विषय सहज मिटू शकत होते, परंतु थोडंसं दुर्लक्ष झालं, त्याच्यामुळे त्यांनी थोडीशी रागाच्या भरात चिडून वेगळी भूमिका घेतली. पण ते आता शिवसेनेबरोबरच आहेत.
मात्र शिवसेनेला आज इथला उमेदवार गमवावा लागला, अं, महाविकास आघाडीला गमवावा लागला थोड्या
नाही, त्यांनी एवढं काय अग्रेसिव्ह विरोधात काम केलं नाही, नाराज होते म्हणून बाजूला होते ते. त्यांनी
तर त्यांचे प्रभावी झालं भाषण.
प्रभावी झालंच ना त्याच्यामध्ये.
नाही, मला मी बघितलेलं नाही, मी भाषण त्यांचं नाही बघितलेलं खरं तर.
आज जर एखादा तालुका अध्यक्ष जर अं, अशी भूमिका
बघून मग
नाही, त्यांची
नाही, मी
त्याच्यावर आपल्याला भाष्य करता
भूमिका त्यांच्या त्यांना मतदार
त्यांचे वैयक्तिक
येईल.
वर्ग त्या भागामध्ये आहे.
वैयक्तिक ते सोडले तर संपूर्ण पक्ष संघटना त्यावेळेस माझ्याबरोबर होती, एक तालुका प्रमुख म्हणून, आणि सगळे संघटनेले कार्यकर्ते एक जीवानी आघाडीच्या उमेदवाराचं काम करत होते. त्यांच्या विरोधी भूमिकेमुळे असा कुठलाही काही थोडासा असा असं काय मला वाटत.
तुमच्या गावात किती लीड आहे सांगा ना.
तुम्हाला सांगतो की माझ्या सुद्धा वैयक्तिक गावी सविंदणे संपूर्ण मतदारसंघात सगळ्यात जास्त लीड सातशे नव्वद मतांचं आघाडीच्या उमेदवाराला माझ्या गावामध्ये. तर तुम्ही म्हणता तसा फरक पडला असता तर त्यात काहीतरी झालं असतं. हा हा ती ग्रामपंचायत आपल्याकडे आहे.
ग्रामपंचायत पण आपल्याकडे असेल ना,
मी स्वतः त्या गावचा उपसरपंच होतो त्यावेळेस.
मात्र याच्यामध्ये जर कारवाई होत नसेल, एवढा मोठा अं, धोका पोहोचू नये, तर मग यापुढं अं, अशा नेत्यांना किंवा अशा कार्यकर्त्यांना एक सवय लागणार असं वाटत नाही का पक्षामध्ये?
नाही नाही, त्याच्यावर कारवाई होत नाही असं कसं काय सांगितलं? तो विषय पक्षश्रेष्ठीच्या कानावर आहे, त्याच्याविषयी चालू आहे, तर त्यातून काही निर्णय होईल.
पद पद नाही ना त्यांना, पद नाही ना.
आता त्यांना कुठल्याही शिवसेनेचं पद त्यांच्याकडे, आणि त्यावेळेस पण त्यांच्याकडे कुठलंही पद नव्हतं पक्षाचं.
म्हणजे आता राऊत साहेब येणार आहेत, याच्यात सगळ्यात जास्त हालचाल पूर्व पट्ट्यातच दिसणार आहेत का सगळ्यात?
नाही नाही, राऊत साहेबांच्या कानावर आम्ही सगळा विषय घालणार आहोत. सध्या काय आहे, आपल्या पक्षाची ताकद किती त्या ठिकाणी किती आहे, काय झालंय की जी काही ताकद आहे, आता तुम्हीच मला जो पहिला प्रश्न विचारला की त्या ठिकाणी थोडंसं शिवसेनेला खर्च, तसं काही नाही. ही जी वस्तुस्थिती आहे ही मला राऊत साहेबांच्या कानावर घालायची आहे की तिथं आपली ताकद आज इतर कोणत्याही पक्षापेक्षा जास्त आहे, शिवसेनेची ताकद त्या बेचाळीस गावामध्ये. परंतु ती प्लस वस्तुस्थिती साहेबांच्या कानावर घालायची आणि त्यानंतर साहेब किंवा पक्षश्रेष्ठी काही निर्णय घेतील त्याप्रमाणे पुढील आमचा कार्यक्रम चालू होईल.
तुम्ही आता हे अं, विधानसभेच्या निवडणुकीबाबत काम केलेल्या कार्यकर्त्यांना किंवा फुटलेल्या कार्यकर्त्यांबाबत किंवा ते गणित जमतात त्यांच्याबद्दल राऊत साहेबांनी कानावर घालणार आहात का?
नाही, तो विषय मी जिल्हा अध्यक्षांच्या कानावर वेळोवेळी घातलेला आहे आणि त्यांनी पक्षांच्या कानावर घातलेला आहे. आता उद्या जो विषय आहे हा फक्त विषय काय आहे की आमची ताकद किती आहे ही साहेबांना सांगणं आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्याप्रमाणे पुढील कारवाई करणं.